स्वामी समर्थ. लाखो थकलेल्या मनाला, लाखो थकलेल्या मनाला शक्ती देणारं नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ एकदा घेऊन तर बघा, देत का नाही शक्ती ते, बरोबर का नाही? देतातच. स्वामी समर्थ महाराज म्हणजे काय, अशक्य ही शक्य करतील स्वामी. चला, आजचा आहे 25वा अध्याय. त्या अगोदर शुभ सकाळ तुम्हाला सर्वांना, कारण आता सध्या काल पण अध्याय वाचणं झालं नाही, असंच होऊ लागलंय, कारण की आता हे कामाचे दिवस आहेत ना, त्यामुळे वेळ भेटत नाही. कधी पाणी येतंय, कधी सणासुदीचे दिवस आहेत, तरी पण मी माझे अध्याय खंड पडू देणार नाही. एक एक दिवस खंड पडला तरी हरकत नाही, पण तुम्हाला जितके माझे अध्याय आहेत, जेवढं पारायणाचा संकल्प आहे तेवढा मी पारायण तुम्हाला करून शेअर करणारच आहे. कारण मी संकल्प केलेला आहे की इतक्या अध्यायाचं पारायण तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, तर करणारच आहे. तर आज आहे गुरुवार, तर गुरुवारची पोथी आज मी वाचून घेणार आहे. अगोदर ही अध्याय आपला अध्याय वाचून घेणार आहे, एक अध्याय, आणि नंतर गुरुवारची पोथी. गुरुवारच्या पोथीचे कसे 21 अध्याय वाचावे लागतात, त्यामुळे त्याला वेळ लागतोय. आणि एक मांडी पारायण आहे, जेव्हा वाचायला बसले तर उठायचं नाही. दूध गॅसवर ठेवलेलं आहे, कुकर लावलेला आहे महाराजांच्या नैवेद्याचा, स्वयंपाक वगैरे झालाय, थोडेफार कामं झाले, थोडेफार राहिलेले आहेत. चला, होत राहतात दिवसभर. आपला वेळ आपल्या स्वामीसाठी थोडासा द्यावा लागतो. त्यामुळे आता मी सगळे गेलेले आहेत खाऊन, फक्त मी राहिलेली आहे. माझा उपवास आहे, मी आता पोथी वाचून घेते. वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरुचे नाम स्मरा हो, दत्त गुरुचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय 25वा. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. विदुरा नगरीचा राजा ब्राह्मणांना राजवाड्यात बोलावून त्यांच्याकडून वेद म्हणवून घेई व त्यांना भरपूर दक्षिणा देत असे. धन मिळते म्हणून अनेक ब्राह्मण मंडळी राजाकडे जाऊन धन मिळवत असत. यामुळे राजाकडे लांब लांबचे ब्राह्मण येत असत. एके दिवशी विदुरा नगरीत लांबून दोन ब्राह्मण आले. ते वेदामध्ये आम्ही सर्वश्रेष्ठ असल्याचे लोकांना सांगून जयपत्र लिहून घेत असत. राजाच्या दरबारात ते दोघे गेले व राजाला म्हणाले की तुमच्या ब्राह्मण मंडळींनी आमच्याशी चर्चा करून श्रेष्ठत्व सिद्ध करावे, नसता त्यांच्याकडून आम्हाला जयपत्र लिहून द्यावे असे सांगितले. तेथील ब्राह्मण सत्वशील असल्याने त्यांनी वाद करण्यास नकार दिला. राजांनी हे आभूषणे वस्त्रे देऊन त्यांचा सत्कार केला. त्यामुळे त्याचा अहंकार आणखीनच वाढला. ते दोन ब्राह्मण कुमशी गावी गेले. तेथेही त्यांनी त्रिविक्रमी भारती या तपस्वीकडे हाच मुद्दा मांडला. त्रिविक्रम भारती त्यांना गाणगापुरी श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्याकडे घेऊन गेले. स्वामींनी त्यांना गर्व ठेवू नका, अहंकारामुळे जगात अनेकांचा नाश झालाय, ज्ञानाचा उपयोग नम्रतेसाठी करा असा उपदेश केला. परंतु अहंकारी ब्राह्मणाच्या ते लक्षात आले नाही. ते वाद करा अथवा जयपत्र द्या या भूमिकेवर ठाम राहिले. अशी गुरुचरित्रातल्या 25व्या अध्यायाची कथा समाप्त.
श्री गुरु दत्तात्रेय अर्पण मस्तू. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. तर आज 25वा अध्याय होता आणि 25व्या अध्यायामध्ये असे सांगितलेलं आहे की गर्व केल्यानं काय घडतं हे पुढच्या अध्यायामध्ये तुम्हाला कळणार आहे. जे दोन ब्राह्मण आलेले होते, गर्विष्ठ होते आणि त्यांना त्यांच्या ज्ञानाचा, बुद्धीचा गर्व होता, त्यांच्यासोबत काय घटना घडलेली आहे आणि स्वामी महाराजांनी त्यांना कसा साक्षात्कार दिलेला आहे हे पुढच्या अध्यायामध्ये तुम्हाला कळणार आहे. वेट करा, वेट म्हणजे पुढचा अध्याय तर उद्या तुम्हाला भेटणार नाही, परवाला भेटल, कारण उद्याला मला गावाला जायचं आहे. असंच व्हायला लागले, काहीतरी अडचणी येतात असो, पण ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांची सेवा करतो, पारायण करतो, त्यावेळेस अशा अडथळे येतातच. तरी पण आपण थांबायचं नसते, आपण आपलं काम सुरू ठेवायचं. उद्या मला गावाला जायचंय आणि मी रद्द केलं असतं, पण माझं अर्जंट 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 काम आहे, त्यामुळे मला गावाला जायचं आहे. स्वामी महाराजांना माहिती आहे सगळं माझं काय काम आहे काय नाही, माझं काय काम आहे ते स्वामी महाराजांना माहिती आहे. आणि मी सगळं त्यांना सांगत असते की मी कुठं चालले, माझं काय काम आहे, तुम्हाला माझं काय काम करायचं ते सगळं सांगत असते, त्यांना माहिती आहे. पण तुम्हालाही माहिती होईल थोड्या दिवसाच्या नंतर, आताच नाही. पण माझं उद्या ना अर्जंट काम आहे, त्यामुळे मला गावाला जायचं आहे, त्याच्यामुळं उद्या काही पारायण होणार नाही, परवाला नक्की होईल. आणि उद्या वैभवलक्ष्मीचा शुक्रवार पण आहे, शुक्रवारची पोथीसुद्धा वाचणं होत नाही, कारण मला रात्र होणार आहे यायला. आले लवकर तर तरी पण उपवास करावा लागतो आणि मला प्रवासात तर उपवास होत नाही, मला मळमळ करतं प्रवास केल्यानं, मग काहीतरी खायलाच पाहिजे. कसे आपण मिठाचं तिखट खाल्लं नाही ना, ॲसिडिटी वाढते, त्याच्यामुळं थोडंफार तरी खायला पाहिजे. त्यामुळे मी डब्बा घेऊन जाणार आहे, उद्याचा उपवास करणार नाही. कसे आज उपवास, उद्या उपवास, 2-2 दिवस उपवास आणि प्रवास आणि दिवसभर दगदग, त्यामुळं होत नाही, माझी तब्येत खराब होते, मायग्रेनचा त्रास होते, मला ॲसिडिटी आहे, त्यामुळं नको उपवास नाही करायचा. देव काय आपल्याला म्हणत नाही तुम्ही उपवासच करा माझ्यासाठी आणि तुमच्या आत्म्याला त्रास द्या, असं काही देव म्हणत नाही. ते आपण मनानं करतो उपवास, त्याच्या आपलं थोडंसं मन फ्रेश होतं म्हणून उपवास करायचा असतो, बस, दुसरं काय नाही. देवाला काही गरज नाही तुम्ही उपवास करता काय, काहीच गरज नाही. फक्त श्रद्धा ठेवून भक्ती करणाऱ्याकडे देवाचं लक्ष असतं, बरोबर. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. शुभ गुरुवार सर्वांना. पोथी वाचायला सुरुवात करते.